जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय मल्हार. जय मल्हार.
अ, सर्व महाराष्ट्रातील धनगर बांधवांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने मी आजच्या या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण आरक्षण संदर्भातल्या आपल्या ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत, मग त्या मंत्रालय स्तरावरती असतील, त्याच्यानंतर संभाजीनगरच्या असतील किंवा अन्य ज्या काही अजूनही घडामोडी चालू आहेत त्या बाबतीमध्ये आपण सविस्तर वृत्तांत आजच्या या प्रोग्राममध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना विनंती करेल, हा प्रोग्राम जो आहे तो आपण जास्तीत जास्त त्या या ठिकाणी शेअर करावा ही आपल्याला मी नम्र विनंती करतो. आपण जर पाहिला असेल कार्यालयीन कामकाज जास्त सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा या कार्यालयीन कामकाजामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या मंत्रालय स्तरावरती त्या बाबतीमध्ये देखील माहिती आपल्यापर्यंत पोहोचणं, जे आपण कॉन्फिडेन्शियल माहिती आपल्यापर्यंत पोहोचू देणार नाही, परंतु जी माहिती आहे या ठिकाणी आपल्या समाज बांधवांना गरजेची आहे ती माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करेल. माझ्यासोबत भरतजी कवितके आहेत, अतुल गावडे आहेत, अजून काही मान्यवर या ठिकाणी जे आहेत स्टुडिओमध्ये जॉईन झालेले आहेत, या माध्यमातून ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो. बांधवांनो, सकाळपासूनच आम्ही प्रतीक्षा करत होतो. जो बहुचर्चित आपल्याला शिंदे समितीचा अहवाल आहे हा तातडीने या ठिकाणी मंत्रालयामध्ये सबमिट होणं, मुख्यमंत्री महोदय असतील, बहुजन कल्याण विभाग जो आहे किंवा इतर मागासवर्ग विभाग जो आहे या विभागाकडे सादर होणं गरजेचं होतं. कारण की आपल्याला शुक्रवारी समितीचे पदाधिकारी असतील किंवा प्रधान सचिव जे आहेत बहुजन कल्याण विभाग, आपण पाहू शकता अद्याप आम्ही या ठिकाणी जे आपले मुंबईच्या रस्त्यावरती आहोत, अजूनही आम्ही भेटी घेण्यासाठी जाणार आहोत. त्या ठरलेल्या काही भेटी आहेत, अजूनही वेळ संपलेला नाही, कारण की आपला लढा फार या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आपण पाहू शकता की लढाई फार बिकट परिस्थितीमध्ये सुरू आहे, हे आपल्यापर्यंत पोहोचावं हा देखील एक उद्देश आहे. सकाळी आम्ही मंत्रालयात गेल्यानंतर त्या ठिकाणी जे काही आपल्या मॅडम आहेत, तर मागास बहुजन कल्याण विभाग जो आहे त्याच्या प्रधान सचिव आहेत, त्यांच्याकडे गेल्यानंतर लक्षात आलं की अद्यापर्यंत जो डॉक्टर सुधाकर शिंदे समितीचा अहवाल जो आहे तो पोहोचलेलाच नाही. मग पुढे काय होऊ शकतं काय नाही, प्रक्रिया देखील आपल्याला पुढे जाणून घ्यायची होती. म्हणून आम्ही पाठपुरावा केल्यानंतर मॅडम जे आहेत ते समजलं की मिनिस्टर जे आहे विभागाचे त्यांनी केलेलं आहे, परंतु तिथे देखील मॅडम नसल्या कारणानं थोडीशी दिलगिरी व्यक्त करेल की जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रमात थोडंसं लाईव्हमध्ये आपल्याला अडथळे येऊ शकतात, येऊ शकतात, ते आपण समजून घ्या ही अपेक्षा आहे. यामध्ये मॅडमकडे गेल्यानंतर मॅडम तिथे ऑफिस कार्यालयामध्ये समजलं की मॅडम नाही आहेत. मग आम्ही त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, त्यांचा ठाव ठिकाणा लक्षात आला, भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर लक्षात आलं की अजूनही प्रोसेस जी आहे आता आजच्या वेळेपर्यंत ऑफिशियली तो रिपोर्ट जो आहे तो आम्ही ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस स्वीकारला गेलेला नव्हता आणि म्हणून आम्ही सातत्याने फॉलोअप देखील घेत होतो. समितीचे सदस्य असतील, पदाधिकारी असतील, अध्यक्ष असतील यांचा फॉलोअप घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला कुठलाही प्रतिसाद मिळत नव्हता. आम्ही शुक्रवारपासूनच त्यांना यासाठी पाठपुरावा करत होतो की जेणेकरून लवकरात लवकर तो अहवाल सबमिट व्हावा, ही यामागची धारणा होती. आणि मग प्रतिसाद मिळाला नाही म्हणून आम्ही मॅडमच्या पाठीमागे लागलो. या वेगवेगळ्या स्थानावरती जाऊन बघितलं आणि शेवटी त्या ठिकाणी सापडल्या मॅडम. तर या ठिकाणी मुख्य सचिव जे आहेत यांच्या दालनामध्ये आम्हाला मॅडम सापडल्या. मुख्य सचिवांकडे गेलो मुख्यमंत्र्यांच्या आणि मग त्यांना ही सगळी घटनाक्रम जो आहे तो अतिशय तीव्र भावनेनं सांगितला. प्रकाश अण्णा शेंडगे आणि आम्ही या ठिकाणी सांगितलं की जर तुम्ही आमच्या ह्या गोष्टीला तातडीनं आमचा अहवाल सबमिट करून घेणार नसाल, यावरती कार्यवाही करणार नसाल, तर आम्ही सगळेजण मंत्रालयाच्या जाळ्यावरती आम्ही मंत्रालयावरनं उडी टाकू आणि या महाराष्ट्रामध्ये मग तुम्हाला जो काही उद्रेक बघायला भेटेल तो तुम्हाला झेपणार नाही, अशा पद्धतीची प्रकाश अण्णांनी त्या ठिकाणी धमकी दिली आणि त्यांना दुजोरा दिला आणि सांगितलं की होय, महाराष्ट्रामध्ये तीव्र संतोष आहे, महाराष्ट्रामधील तमाम धनगर बांधव जे आहेत हे प्रतीक्षित आहे की आता पुढे काय आम्हाला संदेश येतोय, पुढे काय करायचंय या बाबतीत त्यामध्ये सगळेजण डोळे लावून बसलेले आहेत मंत्रालयाकडे की या मंत्रालयातून धनगर जमातीला जे काही न्याय भेटेल एवढ्या वर्षाचा तो प्रलंबित असलेला प्रश्न निकाली निघेल आणि शासन निर्णय निघेल. शेवटी सगळ्यात एकच मागणी आहे महाराष्ट्रामध्ये तमाम धनगर बांधवांची, एकच मागणी आहे की आमचा शासन निर्णय निघाला पाहिजे. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्याला पूरक आहेत, अहवाल ही पूरक बाब आहे, खिलाऱ्यांची व्हॅलिडिटी रद्द बातल त्याच्यासाठी पूरक बाब आहे. ते डॉक्युमेंटेशन दिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे संदर्भ साहित्य दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे, वेगवेगळे कायदे दिलेले आहेत, केंद्र राज्य सरकारचे डॉक्युमेंटेशन दिलेलं आहे, ते पूरक आहे. परंतु मुख्य बाब याच्यातली जी आहे तो शासन निर्णय काढणं, तोही तातडीनं हा शासन या ठिकाणी निघावा या पद्धतीची आपल्या सगळ्यांची मागणी जी आहे ती होताना दिसत होती. आणि मग मॅडमनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की आम्ही आज सबमिट करून घेतो, ज्या भावना आहेत तुमच्या त्या तीव्र भावना आमच्या लक्षात आलेल्या आहेत. आणि मग दुपारपर्यंत आपण बघितलं असेल, आम्ही एवढा आग्रह धरल्यानंतर दुपारपर्यंत मॅडमने तो अहवाल जो आहे तो सबमिट करून घेतला. अहवाल सबमिट करून घेतला. ज्या पद्धतीने तिथं आम्ही त्यांच्या केबिनमध्ये सातत्याने पाठपुरावा करून बाहेर उभे होतो आणि घेण्यासाठी त्यांना विनंती करत होतो, त्यांच्याकडे दोन वेळा जाऊन आलो आणि मग शेवटी त्यांनी अहवाल जो आहे तो स्वीकार केला. आणि आपण बघितलं असेल ही माहिती जी आहे ती आपल्यापर्यंत सगळ्यापर्यंत आम्ही वेळोवेळी पोहोचवली. आणि खारपे साहेब जे आहेत मुख्य सचिव मुख्यमंत्री महोदयांचे, त्यांना विनंती केली की आम्हाला मुख्यमंत्री महोदय साहेबांना भेटायचं आहे, परंतु या गोष्टी ज्या पद्धतीने चाललेल्या आहेत, जो विलंब होतोय शासन निर्णय काढायला, यामध्ये धनगर जमातीमध्ये उद्रेकाची भावना आहे आणि हा तातडीने शासन निर्णय काढायला पाहिजे. कारण की शासन निर्णय काढण्यासाठी आता आपण बघितलं असेल संभाजीनगरमध्ये आमचे बांधव त्या ठिकाणी लढत होते आणि त्या संभाजीनगर लढणाऱ्या बांधवांनी खिलारींची कास्ट व्हॅलिडिटी ज्या आहेत त्या रद्दबातल करून घेत आहेत. आणि मग ह्या सगळ्या रद्दबातल करून जर घेतल्या असतील तर आता आपल्याकडे कारण राहत नाही की शासन निर्णय काढायचा नाही म्हणून. ज्या पद्धतीनं जे काही विधी व न्याय विभाग आहे त्या पद्धतीनं अधिवक्ता आहेत या मार्फत आपण नोट लवकरात लवकर तयार करावी. आम्ही खारगे खरगे साहेबांना सांगितलं की ही जी महाराष्ट्रातील तमाम धनगर जनता आहे या निवडणुकीच्या तोंडावरती नक्कीच धडा शिकवेल जर आपण तातडीने निर्णय मुख्यमंत्री महोदयाने नाही घेतला, कारण की आम्हाला चार वेळा भेटी दिलेल्या आहेत, चारही भेटीमध्ये आम्हाला आश्वस्त केलेलं आहे मी कोणाची दखल घेणार नाही, जे धनगर जमातीच्या न्याय हक्काचं आहे ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी देणार आहोत असं देखील आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग या परिस्थितीमध्ये जर तुम्ही आम्हाला हे वेळ काढपणाचं धोरण अवलंबणार असणार, कारण की दिसत होतं कृतीने, इकडे बोलणं वेगळं आणि कृतिशीलतेमध्ये फरक दिसत होता. ज्या पद्धतीनं गतिमानता विभागांमध्ये वेगवेगळ्या विभागांमध्ये दिसायला पाहिजे, समन्वय दिसायला पाहिजे, पुढाकार ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे तो होत नव्हता. आणि म्हणून सात त्यांनी देखील मान्य केलं, खारगे साहेबांनी मान्य केलं, सिंगल मॅडमनी मान्य केलं की एवढा पाठपुरावा मी एवढे सगळे आंदोलन असतील सगळं हाताळलं, आम्ही सगळे बघतोय आतापर्यंत, पण एवढा पाठपुरावा जो आहे आमच्या मागे अगदी सातत्याने लागून, फोन असेल, भेटी असतील, सातत्याने मागे लागून पाठपुरावाही आम्ही पहिल्यांदाच पाहतोय. कारण की या यावर पूर्वी काय व्हायचं, आश्वासनं दिली की आंदोलनं थांबली जायची, स्थगित व्हायचं, परंतु बांधवांनो आपण एक नवीन लढाई लढतोय, विश्वासाची लढाई आहे, धनगर जमातीच्या न्याय हक्काची लढाई आहे. गेल्या दोन वर्षापासून तीन वर्षापासून प्रामाणिकपणे सगळेजण मेहनत करत आहोत, टीम वर्क होत आहे आणि त्याचा परिपाक म्हणून ही लढाई संपलेली नाही. जोपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत आम्ही खारगे साहेबांना सांगितलं मुख्यमंत्री महोदयांपर्यंत हा निरोप पोहोचवा आणि आपण देखील स्वतः भेट घ्या आणि ही सगळी माहिती सांगा की महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधव हे तुमच्या प्रतीक्षेत आहेत, न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, शासन निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत आणि सरकारने ती गंभीर दखल घ्यावी. आता याच्यामध्ये त्यांना सांगितलं की आज तुमची जी आहे आचारसंहितेच्या पूर्वी आपल्याला सगळं नियोजन झालं पाहिजे, उद्या कॅबिनेट आहे, आपण हा रिपोर्ट असेल, नोट असेल कॅबिनेटमध्ये अप्रूव्ह करून घ्या आणि तातडीनं याचा शासन निर्णय जो आहे तो तयार करा आणि उपसमिती मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून हा शासन निर्णय जो आहे तो लवकरात लवकर काढून त्या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण करून सकल धनगर जमातीला आपण प्रमाणपत्रांचं वाटप करावं. दुसऱ्या बाजूची लढाई जी आहे ती सकाळच्या टप्प्यामध्येच आपण बघितलं असेल, संभाजीनगरची जी आहे ती सकाळच्या टप्प्यामध्येच व्हॅलिडिटी रद्दबातल झाल्यामुळं तिथला मार्ग निकाली होऊन काही बांधव आपले मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत, उद्या सकाळी ते पोहोचतील. परंतु आम्ही ठाण मांडून अजूनही आहोत. या वेळेला आता आमचं नियोजन आहे की आम्ही वाट बघतोय मुख्यमंत्री महोदय दिल्लीवरून येतील, ते दिल्लीवरून आलेले आहेत, ठाण्याला गेलेले आहेत असं आम्हाला समजलं आणि म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागे, भले रात्रीच्या एक वाजू द्या, दोन वाजू द्या, चार वाजू द्या, आम्ही आज त्यांना भेटणार आहोत आणि सगळं त्यांना ब्रीफिंग करून उद्याच्या कॅबिनेटमध्ये कसल्या परिस्थितीमध्ये नुसता अहवालच नव्हे तर सकल धनगर जमातीसाठीचं नोटिंग असेल, आरक्षणाच्या शासन निर्णयाचा भाग असेल, हा कसा निघेल, कसा काढता येईल हे आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की जेणेकरून कदाचित ही उद्याची शेवटची कॅबिनेट असू शकते किंवा अजून एक बारा तारखेला कॅबिनेट होऊ शकते. जर निवडणुका जर पुढे गेल्या अकरा बाराच्या दरम्यान एखादी कॅबिनेट होऊ शकते आणि मग त्या दिवशी <coughs> का होईना उद्या तरी प्रयत्न आपले मॅक्सिमम आहेत की उद्या आपल्याला सर्वांना या ठिकाणी शासन निर्णय जो आपण वाट बघतोय तो निघाला पाहिजे. परंतु आताच्या परिस्थितीला अजूनही पूर्वतयारी म्हणायला जर बघायला गेलं तर शासन प्रशासन लेवलवरती तसा वेळ लागत नाही. एखादा निर्णय काढायचा म्हटलं तर फार एखाद्या समाजासाठी आपण बघितलं की रात्रीचे तीन तीन वाजता चार वाजता शासन निर्णय निघालेले आहेत आणि मग धनगर जमातीसाठी का निघू शकत नाही हा देखील आपण सरकारला आज सवाल विचारला. मुख्यमंत्री महोदयांना थेट सवाल जो आहे तो त्यांच्या पी एसच्या माध्यमातून या ठिकाणी विचारलेला आहे. आणि मग या परिस्थितीमध्ये आता आपल्याला काय करायचं तर आज आपण या मुख्यमंत्री महोदयांची थोड्या वेळामध्ये भेट घेण्याचा आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रकाश अण्णा शेंडगे देखील जे आहेत, आता मेरगळ अण्णा देखील चार वाजता आमच्यासोबत जॉईन झालेले आहेत. सकाळपासून आम्ही दोघांनीच किल्ला लढवला. पोलिसांनी आम्हाला फार त्रास दिला आज, विशेष सांगायचं म्हणजे तो कशासाठी तर अण्णा आणि आम्ही त्या ठिकाणी खारगे साहेबांना मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयात सांगितलं जर तुम्ही लवकरात लवकर ही प्रक्रिया अहवाल स्वीकारून नोटिंग वगैरे करून जी प्रक्रिया पूर्ण करणार नसाल तर आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मंत्रालयात जाऊन वरनं उड्या टाकू. आणि मग पोलिसांपर्यंत ही माहिती जी आहे ती माहिती पोहोचल्यावरती पोलिसांनी आम्हाला फोन केले, आम्हाला अडवलं त्या ठिकाणी. जोपर्यंत आम्ही बाहेर जात नव्हतो तोपर्यंत पोलीस फौजफाटा जो आहे तो सगळा आमच्या सोबतच होता. हे देखील आपल्यापर्यंत माहिती पोहोचणं गरजेचं आहे. मंत्रालय स्तरावरती आपण बघताय की खडतर प्रवास असतो, काम करणं या ठिकाणी <clears throat> आजच्या घडीला मुख्यमंत्र्यांची भेट मिळणं हे देखील फार कठीण काम असतं, ज्याला आम्ही एक दोन वेळा रात्रीच्या देखील बैठका ज्या आहेत त्यांच्यासोबत केलेल्या, दीड दीड दोन दोन वाजता बैठका केलेल्या आहेत की जेणेकरून आपल्या जमातीचा हा प्रश्न आहे तो निकाल लागावा. शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहे आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या सगळ्यांची एकता ताकद ही या महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना दिसली पाहिजे, कारण की हा प्रश्न जो आहे तो राजकीय प्रश्न आहे आणि तो राजकीय ताकदीनं सुटू शकतो असं या ठिकाणी बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आणि निश्चितपणे आपल्याला राजकीय ताकदीवरती सुटू शकतो. आणि आपल्यासोबत आज स्टुडिओमध्ये जे आपले ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत माणिकराव जांगडे पाटील, जे डॉक्टर सुधाकर शिंदे समितीचे सदस्य आहेत आणि ज्यांनी सातत्याने प्रयत्न करून, खरं तर मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की आज तुमचा अहवाल स्वीकारला, तुमच्या अहवालामुळे या धनगर जमातीला आरक्षणाचा जो मार्ग आहे तो मोकळा होऊ शकतो. म्हणून प्रथमतः तुमचं आणि तुमच्या संघटना यशवंत सेनेचं ज्याच्यामुळे या प्रक्रियेला पुढे गती मिळाली त्याबद्दल तुमचं देखील मनापासून अभिनंदन सकल धनगर जमात महाराष्ट्र राज्याच्या वतीने. आणि मी आपल्याला थोडक्यात एक विनंती करेल की आजचं थोडक्यात तुमचे जो काही संघर्ष आहे आणि आजच्या दिवसातल्या घडामोडीवरती आपण देखील भाष्य करावं, कारण की साक्षीदार आहात आजच्या बैठकीचे तुम्ही देखील आणि तुमच्या सोबत सातत्याने आमचा डायलॉग आणि बैठका देखील आहेत. आम्ही बऱ्याच वेळा आपल्याला त्रास देखील दिला की समाजाची ॲलिगेशन्स आपल्या नावाने टाकलेले आहेत की आपण काम करत नव्हतात, कारण की ही समाजाची भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
तुमचं मन दुखावलं असेल तर सर्व समाजासमोर मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु ह्या समाजाच्या भावना होत्या, कारण की शिंदे समिती वेळ काढूपणा करते आणि दहा महिने झाले तर रिपोर्ट का सादर करीत नाही, यासाठी आम्ही कदाचित शिंदे समितीला शिव्या दिल्या असतील, त्याबद्दल देखील मी दिलगिरी व्यक्त करतो आपल्या सगळ्यांची. पण हे समाजाच्या हितासाठी आम्ही या सगळ्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. दांगडे पाटील साहेबांना विनंती करतो आपण आपलं मत या ठिकाणी मांडावं. कार्यक्रम पाहणाऱ्याला विनंती आहे जास्तीत जास्त शेअर करा. यशवंत सेनेनं जे काही योगदान दिलेलं आहे ते देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. हा जो काही शिंदे समितीचा अहवाल आलाय, दांगडे सरांनी असतील, नरोटे सरांनी असतील, पाचपोल साहेब असतील, बघेल साहेब असतील आणि शासकीय सदस्य सर्वांनीच योगदान दिलेलं आहे. परंतु जे विलंब झाला त्या विलंबामुळे थोडासा आपल्याला संघर्ष हा शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचंड संघर्ष करावा लागतोय. मी विनंती करेल दांगडे पाटील सरांना की आपण या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम बांधवांना माहिती सांगावी, संबोधित करावं.
वकील साहेब, सर्वप्रथम तुम्ही ज्या पद्धतीनं आता या कामकाजामध्ये म्हणजे काम खरं तर आम्ही त्यांचे प्रतिनिधी होतो तिथं आणि त्या प्रतिनिधींना तुम्ही जागा करण्याचं तुम्हाला त्या त्यावेळेस त्यांना काय आठवण करून देण्याचं काम खूप मोठं काम, एक जागल्याची भूमिका या निमित्तानं तुम्ही त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. आणि म्हणून मग एक पत्रकार असाल किंवा एक धनगर समाज बांधव असाल आणि तुमची ती तळमळ, तुमची ती एकूणच समाजाप्रती असलेली ओढ किंवा समाजाप्रती असलेली बांधिलकी याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी घडतात ते एक चांगल्यासाठी. त्याच्यामध्ये काही दिलगिरी व्यक्त करणं किंवा आणखी तुम्ही काही त्याबद्दल काही हे होणं काही कुठली गरज नाही, आवश्यकही नाही. कारण ते तुम्ही एक पत्रकार या भावनेने करत होता, एक समाज बांधव म्हणून लोकांच्या भावना होत्या, ते तुमच्या वैयक्तिक काहीच भावना नव्हत्या त्या, किंवा ती जी काही होती एक चीड म्हणूया कधी कधी, एक त्याच्यातून चीड म्हणजे ती प्रेमाची चीड होती. तेव्हा तो विषय आपण थोडासा इथं थांबूया. आता राहिला प्रश्न या निमित्तानं अं, ह्या समितीच्या कामकाजामध्ये तुम्ही एक वेळोवेळी याच्यामध्ये साक्षीदार आहात. खरं तर एक कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट किंवा काम कॉन्फिडेन्शियल काम असतानाही तुम्ही मी गोष्टी अनेक गोष्टी आपण एकमेकाशी शेअरही करत होतो आणि त्या त्यावेळेस एकमेकाला आपण काही सजेशन करत होतो. Being you are <coughs> like my son, तुम्ही एक माझ्या मुलासारखे असूनही तुम्ही मला तुमचं अनेकदा मार्गदर्शन घ्यावं असं वाटलं. त्याचं कारण असं की तुमचा अभ्यास आहे. या वयात आमचा काहीच अभ्यास नव्हता साहेब, त्या तुलनेमध्ये तुम्ही खूप अभ्यास केलेला आहे. आणि आता जे पंढरपूरचं आंदोलन असेल, त्याच्या पूर्वीचं एकूणच ती पदयात्रा असेल, त्याच्यानंतरच औरंगाबाद म्हणजे सॉरी आता छत्रपती संभाजीनगरच्या इथलं एकूणच उपोषणकर्त्यांचा पाठपुरावा असेल, या सगळ्याची पार्श्वभूमिका, सगळ्याची प्रेरणा म्हणजे <laughs> हे तुम्ही होतात, कारण हे तुम्ही सुरुवात केलं. आणि ह्या चॅनलला कुठंतरी लोकांना एकत्र आणणं असेल त्याच्यासाठी जे मुंबईची प्रेस कॉन्फरन्स असेल, त्याच्यानंतर पुण्यामधील तुमचं एकूण अधिवेशन होतं, ह्या सगळ्या गोष्टी जे टप्पे टप्पे असतात आणि याच्या सगळ्यामध्ये तुम्ही आता आर एस एस मध्ये राहिले काय मला माहिती नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी ह्या ज्या पद्धतीनं आर एस एस काम करतं त्या पद्धतीनं तुम्ही सिस्टमॅटिक, नियोजनबद्ध, नियोजनपूर्वक काम केलं आणि त्याचा परिपाक म्हणून आज आपण दोन घटना पाहतोय.
एक डॉक्टर सुधाकर शिंदे समितीचा रिपोर्टचं सबमिशन किंवा पूर्तता असेल आणि दुसरी गोष्ट अशी की छत्रपती संभाजीनगर येथील <coughs> कार्यालयाने धनगर समाजाचे, धनगर जातीचे किंवा धनगर नावाचे दाखले रद्द करणे असेल, दोन महत्वाच्या ऐतिहासिक घटना म्हणावं लागतील या धनगर चळवळी आरक्षणाच्या चळवळीतील, की ज्या माइलस्टोन ठरण्यात या दोन्ही घटना. आपल्याला माहिती की गेल्या वर्षी आपण सप्टेंबर महिन्यामध्ये यशवंत सेनेच्या वतीनं अण्णासाहेब रुपनवर पाटील आणि सुरेशदादा बंडगर या दोघांनी श्री क्षेत्र चौंडी येथे एकवीस दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं, की ज्या उपोषणामुळे त्यावेळच्या सरकारला खरं तर आपल्याला हेही आपल्याला मान्य करावं लागेल, एक दोन हजार चौदा नंतर की बारामतीचं आंदोलन झाल्यानंतर ऐतिहासिक असं आंदोलन होतं तेही, तर त्याच्यानंतर एक जे काही टीस वगैरे समिती नेमली वगैरे, त्याच्यानंतर समाजानं हळूहळू हळूहळू त्याच्यातून काढता पाय घेतला आंदोलनातून, आणि ती एक नऊ वर्षे नऊ वर्ष साधारणतः ती मरगळ रूप होती, तुमच्या भाषेत मरगळ शब्द, तर ती झटकण्याचं थोडंसं काम आम्ही यशवंत सेनेच्या माध्यमातून गेल्या वर्षी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे यश आलं असं आमचं मत आहे. यश म्हणजे सरकार बोलावं लागलं सरकारला. पहिल्यांदा असं झालं की सरकारला काही निर्णय घ्यावा लागला, त्यातून शिंदे समिती नेमली गेली. त्याचं कारण आता तुम्हाला मी खाजगीमध्ये बोललेलो हे तर मी मुद्दाम बोलणार नाही ते. <laughs> तर त्या समितीचा जी एक रचना ढाचा किंवा जे नेमणूक होती त्याच्यामध्ये समितीने त्या एक पाच राज्यामध्ये सुरुवातीला तीन राज्यांनंतर दोन ऍडिशन झाले त्याच्यामध्ये, त्या राज्यामध्ये जाऊन तिथल्या तिथल्या कम्युनिटींना मग ती एस सी असेल किंवा एस टी असेल तर तिथल्या नाम नावामध्ये काही बदल असतील किंवा इतर काही छोटे मोठे बदल असतील ते तिथल्या पातळीवर अधिकारामध्ये, राज्यांच्या अधिकारामध्ये ते बदल कसे केले आणि त्या बदलाचा फायदा तिथल्या कम्युनिटींना तिथल्या जमातींना कसा मिळवून दिला आणि त्या धर्तीवर आपल्याला आपल्या राज्यात काय करता येईल अशा पद्धतीचा एक अभ्यास करण्याचं मॅन्डेट, एक शासनाचा आदेश त्या कमिटीला होता. अर्थात आता ह्या गोष्टी आहेत की हे नक्की आहे की कमिटीला विशिष्ट कालावधी दिला होता, त्या विशिष्ट कालावधीमध्ये कमिटी काम करू शकली नाही. खरं तर ते करायला पाहिजे होतं तर पाहिजेच होतं निश्चितपणे, त्या बाबतीत कुणाचं दुमत असेल तर कारण नाहीये, परंतु काय त्याला अनेक कारण असतील. <coughs> याचा अवकाश तुम्ही ते तुमच्या चॅनल बोललेले आहात आणि अजूनही बोलले जातील. मी फक्त ते आता फार खोलात शिरत नाहीये, पण एवढंच आहे की त्या त्या राज्यामध्ये ही कमिटी गेली, कमिटीने तिथले तिथले जे मग सी एस पासून जे वेगवेगळे डिपार्टमेंट असतील, आदिवासी डिपार्टमेंट असेल, बहुजन विकास डिपार्टमेंट असेल आणि इतर काही जेडीए वगैरे सगळ्या डिपार्टमेंटशी शिष्टमंडळाशी शिष्टमंडळाने अगदी व्यवस्थितपणे चर्चा केलेली की काय नक्की केलं, त्यासाठी कुठली पद्धती अवलंबली, मग त्यांनी काय टास्क फोर्स नेमलं होतं, त्यांनी काय कमिशन नेमलं होतं, किंवा त्यांनी काय आणखी वेगळं काय एका दुसरं समिती नेमली होती आपल्यासारखी, की आणखी काय न्यायालयाच्या निवृत्त सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून काही काम करून घेतलं होतं. असे वेगवेगळ्या राज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं किंवा अँथ्रोपॉलॉजिकल स्टडी सुद्धा काही राज्यांनी केलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला फाइंडिंग तिथं मिळते. मला त्यामध्ये फार आता खोलात शिरता येणार नाही, बोलता येणार नाही स्पष्टपणे, पण निश्चितपणे त्याचा आपण आधार घेऊन त्या आधारे आपला रिपोर्ट जास्तीत जास्त आता ते व्यवस्थित अगदी ज्याला ऑब्जेक्टिव्ह म्हणता येईल अशा पद्धतीनं आपण सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राहिला प्रश्न आता आपण सगळ्यांची आपली सर्वांची ही जबाबदारी राहते की या पुढच्या काळामध्ये दोन जे ऑब्स्टॅकल्स होती त्यातला एक धनगर आरक्षणाच्या धनगर सर्टिफिकेट रद्द होणं आणि हा एक, ते दोन्ही ऑब्स्टॅकल आपण पार केले आहेत. योगायोगाने उद्या कॅबिनेट आहे असं समजतंय. आता खरं तर सरकारने याच्यामध्ये तातडीने जर सरकार आपण आता अलीकडे अलीकडे आपल्याकडे फार बोललं जाते किंवा C M is very very positive about our reservation, हा बट नो, <coughs> असं आपल्याकडे आता साधारणतः सगळीकडे सूर आहे समाजामध्ये, कम्युनिटीमध्ये, धनगर समाजामध्ये राज्यभर. तर तसंच जर असेल तर आता सीएम साहेब किंवा पुन्हा राज्य म्हणून आपण सीएम एक इंडिव्हिज्युअल नको म्हणायला, पण राज्य आता सरकारने याच्यामध्ये पुढाकार घ्यावा, सुमोठा पुढाकार घ्यावा. त्यांच्या हातात सगळंच आहे आता, याच्यासारखी पोषक स्थिती यापूर्वी कधीच नव्हती. आणि याच्यामध्ये तुमच्या चॅनल असेल, तुम्ही असाल, तुमची टीम असेल, उपोषण करते असतील, आणि त्या वर्षभरामध्ये ज्यांनी ज्यांनी उपोषणे केली, ज्यांनी ज्यांनी आंदोलने केली, ज्यांनी ज्यांनी काही वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारला जागा करण्याचा प्रयत्न केला, या सगळ्यांचं योगदान आहे. कुणी एकटा, कुणी संघटना, एकटी संघटना, कुणी एकटा व्यक्ती, कुणी एकटी काहीतरी एका दुसरं याचा कोणाचाही याचा श्रेयवादाचाही प्रश्न नाहीये. आता फक्त तुमच्या आमच्यासाठी एवढंच आहे की ह्या सगळं मिळून आल्यानंतर त्याचा रिझल्ट आला पाहिजे. आणि तुम्ही नेहमीच आता अलीकडच्या पंधरा दिवसात फार म्हणते की किती दिवस आले, काउंटिंग तुम्ही सुरू केले खरंच आता नाही का, किंवा किती दिवस राहिले, अजून किती दिवस राहिले, कारण आता आपल्या टेंटेटिव्ह आचारसंहिता कोड ऑफ कंडक्ट कधी एन्फोर्स होईल, लागू होईल हे सांगता येत नाही. तरी पण आपण टेंटेटिव्ह दहा बारा तेरा तारीख काहीतरी गृहीत धरले सगळ्यांनी. मग आता राहिले किती दिवस कामाचे, एक पाच सहा दिवस कसे बसे राहिले. या मध्ये योगायोगाने उद्या कॅबिनेट होते, तिथं आता ही सरकार काय भूमिका पार पाडते माहिती नाही, परंतु तिथं घ्यावं खरं आता सगळे त्यांच्या हातात आहे, त्यांनी करावं. जर ते खरंच प्रामाणिक असेल सरकार कम्युनिटी समाजाबद्दल जर काही <coughs> त्यांना खरंच वाटत असेल काय, तर निश्चित तो निर्णय घेणं त्यांना शक्य आहे. आणखी एक निर्णय योगायोगाने मधल्या दोन महिन्यामध्ये आपल्याला आला सुप्रीम कोर्टाचा आहे. या सगळ्याचा आधार घेऊन आता तुमच्या आमच्या आरक्षणाच्या <coughs> आता सर्टिफिकेट लिहिण्यामध्ये मला नाही वाटत फार काय अडचण असावी म्हणून. पण चला, let us hope the government would do definitely positively look at us positively, असं आपण वा- आता अपेक्षा करूया. तुम्ही या निमित्तानं त्याच्या पद्धतीने योगदान आला, तो योगदान तुमचं चालू राहील. इथं सगळी मान्यवर मंडळी आहेत, पगडे सर्व वगैरे मी नेहमी ह्यांचं ऐकत असतो. बाकी सगळीच मंडळी ही मान्यवर मंडळी आहेत, त्यांनी काय आपलं आयुष्य चार दिवस घालवले या सगळ्या चळवळीमध्ये. त्या सर्वांना मी पुन्हा एकदा जय मल्हार करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. खरं तर ही ज्येष्ठ मंडळी यांची ज्येष्ठता खूप आहे वयानी.
हा.
या परिस्थितीमध्ये खाणं पिणं याची सगळे त्यांचे आभाळ होत असताना कमिटीसाठी गेले पंधरा दिवसापासून ते मुंबईमध्ये ठाण मांडून आहेत.
निश्चित.
आपण सगळ्यांनी त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे. समाजासाठी योगदान देणारी बरीच मंडळी आहेत आणि ह्या सर्वांच्या अथक परिश्रमातून, कारण की हा लढा जो आहे तो कोणी एकट्याच्या बळावरती नव्हे, हा सकल धनगर जमातीच्या बळावरती, सर्व लोकांच्या पाठबळावरती हा लढा उभा राहिला आहे, चालू झाला आहे आणि आपण सगळेजण अथक परिश्रम घेत आहोत. कारण की सगळ्यांचं जे विजन आहे, सगळ्यांचं डेस्टिनेशन आहे एक ठरलेलं आहे, तो आहे आपल्या सर्वांना आरक्षण जे आहे त्याच्या सवलती लागू झाल्या पाहिजे, शासन निर्णय निघाला पाहिजे, अनुसूचित जमाती अंमलबजावणी झाली पाहिजे. या एकमेव उद्देशानं आपण सगळेजण या ठिकाणी काम करतो आहोत. आणि त्याच्यामध्ये हे ज्येष्ठ मंडळी ज्यावेळेस एवढ्या ऊर्जेनं काम करतात, जेवढ्या निष्ठेनं काम करतात, तळमळीने सगळेच काम करतात, त्यावेळेस माझ्यासारख्या तरुणांना, आपल्यासारख्या सगळ्यांनाच वाटतं की आता ह्या लढ्यामध्ये आपण वेगाने सहभागी झालं पाहिजे. अजून कोणी सहभागी झाले नसतील तर त्या सर्वांना विनंती आहे, आपल्या तालुका जिल्हा स्तरावरती आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवा. उद्यापासून आपल्याला पुढचे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहेत. आपण आपल्या तालुका जिल्हा स्तरावरती मोठी आंदोलनं, त्या ठिकाणी मोर्चे, मेळावे हे जे काय असेल ते करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हा दबाव जो आहे हा दबाव या ठिकाणी प्रशासनावरती, शासनावरती राहिला पाहिजे, जेणेकरून आपलं शासन निर्णय निघण्यासाठीची जी काय प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आपल्याला अत्यंत गतिमान करता येईल. हेच या दृष्टीनं सांगायचं होतं. आणि हा सगळा तंतोतंत सगळीकडे पालन झालं. उद्या काय निर्णय होतोय, काय शासन निर्णय काय निघतोय का नाही, बैठकीत काय ठरतंय, ह्या सगळ्या बाबीवरती उद्या चर्चा केली जाणार आहे, बैठक होणार आहे. कदाचित उद्या या ठिकाणी कॅबिनेट बैठक देखील होऊ शकते. आणि ह्या बैठकीमध्ये हा ठराव जो आहे, आपला अहवाल जो आहे त्याला मान्यता असेल किंवा अजून जी काय शासन निर्णयाला जर आज या अधिकाऱ्याने बसून रातोरात जर शासन निर्णय त्या अहवालाच्या आधारे केला आणि उद्या मान्यतेसाठी ठेवला तर उद्या तो देखील निघू शकतो. पण यासाठी समाजाने या जागृत राहिलं पाहिजे, सजग राहिलं पाहिजे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला, उद्याच्या घडीला, परवा दोन चार दिवस हा मल महाराष्ट्र जो आहे मल्हारमय झाला पाहिजे, पिवळा झाला पाहिजे, धनगरमय झाला पाहिजे. सरकारला लक्षात आलं पाहिजे की आता धनगरांचा निर्णय घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही, हे देखील आपण सगळ्यांनी दाखवून दिलं पाहिजे. म्हणून नम्र निवेदन आहे सकल धनगर जमातीच्या वतीनं आपल्याला की आपण ताकदीनं मैदानात उतरा, आपापल्या तालुक्यात मोठी आंदोलनं, मोर्चे करा, ठिय्या करा, धरणे धरा, सत्याग्रह करा, जे जे करता येईल ते ते करा की जेणेकरून आणि त्यासोबत इलेक्ट्रॉनिक मीडियाला, माध्यमांना आपण बरोबर घ्यावं. जे या ठिकाणी मुंबईत असतील त्यांनी मुंबईमध्ये आंदोलन करावं, कळंबोलीला असतील त्यांनी आता आपली संभाजीनगरची टीम देखील या ठिकाणी मुंबईच्या दिशेने येते, सकाळी कळंबोलीमध्ये असणार आहे, तर तो देखील एक दबाव कशा पद्धतीने सरकारवरती निर्माण करून आपल्याला शासन निर्णय कसा काढता येईल, सगळ्यांनी योगदान जर दिलं एवढ्या चार पाच दिवसामध्ये तर कदाचित आचारसंहितेपूर्वी आपला शासन निर्णय निघू शकतं, एक असा आशावाद निर्माण झालेला आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला या ठिकाणी कमिटमेंट दिलेली आहे, होय आम्ही आपल्याला देऊ शकतो, देतो, देण्याची इच्छा आहे. आणि मग जर आपण ताकद दाखवली तर मिळाल या मिळाल तर आताच मिळू शकतं, पुन्हा मिळू शकणार नाही, असे या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, चर्चेच्या निमित्तानं मी सांगतो. उद्या पुन्हा आपण अजून काही इतिवृत्तांत असेल उद्या संध्याकाळी आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल. तुर्तास आपल्या सगळ्यांची रजा घेतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.